ए एन एन न्यूज नेटवर्क गुन्हेविषयक बातमीपत्र दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस. नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या गुन्हेविषयक ठळक बातम्या. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये चोवीस तासात दहा गुन्हेगारी घटना, एक मृत्यू. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हेगारीच्या घटनांमध्ये चिंताजनक वृद्धी नोंदवण्यात आली आहे. एकाच दिवसात खुनाचा प्रयत्न, हाणामारी, दरोडा, खंडणी, ऑनलाईन फसवणूक, घरफोडी आणि एका मोटरसायकल अपघातातील मृत्यूसह एकूण दहा गंभीर गुन्हेगारी घटना घडल्या आहेत. पोलिसांच्या आकडेवारीनुसार या घटनांमध्ये एकूण तीस लाख एकोणपन्नास हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून अनेक व्यक्ती गंभीर जखमी झाल्या आहेत. वाघोली येथील खंडणी प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आली असून इतर गुन्ह्यांमध्ये आरोपी फरार आहेत. पिंपरीत जुन्या वैराचा खुनी बदला. पिंपरी भारतनगर येथे पंधरा जून रात्री अकरा वाजता सोहेल सब्बीर कुरेशी याने राहुल सिंग टाक यांच्यावर सिमेंटच्या गट्टूने प्राणघातक हल्ला केला. आदर्श हॉटेलमागील मोकळ्या जागेत घडलेल्या या घटनेत आरोपीने आज तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत हल्ला केला. पिंपरी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, एकशे पंधरा, एकशे पंचावन्न अन्वये गुन्हा दाखल केला आहे. त्याच परिसरात बौद्धनगरमध्ये सिद्धार्थ गालफाडे आणि यश गायकवाड यांनी निशांत या युवकावर बियरच्या बाटलीने हल्ला केला. या प्रकरणी आरोपी अद्याप फरार आहेत. वाघोली येथे पंधरा लाखांची खंडणी मागणी. वाघोली येथील शिवसागर हॉटेलमागे चौदा ते सोळा जून दरम्यान चार व्यक्तींनी एका व्यक्तीला डांबून ठेवून जीवे मारण्याची धमकी देत पंधरा लाख रुपयांची खंडणी मागितली. गौरव कांबळे, ऋषिकेश शिंदे, मोहम्मद इरफान खान आणि मोहम्मद अथर खान या चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. हडपसर आणि बिबवेवाडी येथे मोठ्या प्रमाणात चोऱ्या. हडपसर येथील जयमल्हार बिल्डिंगमध्ये तेरा ते पंधरा जून दरम्यान अज्ञात चोरट्याने घरफोडी करून एक लाख अडतीस हजार रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरली. तर बिबवेवाडी येथे घरकाम करणाऱ्या महिलेने मे महिन्यात एक लाख पंधरा हजार रुपयांचे सोन्या हिऱ्याचे दागिने लंपास केले. ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढले. लोहगाव येथील एका अठ्ठावीस वर्षीय व्यक्तीची मार्च ते जून दरम्यान तेरा लाख सत्तर हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली. आरोपीने वेब पोर्टलमधून नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून ही फसवणूक केली. वारजे येथे मोटरसायकल अपघातात मृत्यू. वारजे येथे एकोणतीस मे रोजी मुकेश दाबोडिया यांनी भरधाव वेगात मोटरसायकल चालवताना अपघात झाला. त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागून मृत्यू झाला. या सर्व घटनांनी पुणे पिंपरी चिंचवड परिसरातील कायदा सुव्यवस्थेची चिंताजनक स्थिती उघड केली आहे. पोलीस प्रशासनाने या गुन्ह्यांचा तपास वेगवान करण्याची गरज आहे. या होत्या आजच्या गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ए एन एन न्यूज नेटवर्क. नमस्कार.